जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. आज आपण आलो आहे परेरा नगर येथे. आपण पाहू शकता फुटपाथ इथे आहे आणि फुटपाथवर अल्लिगल धंदे कसे लागलेत बघा, पाहू शकता तुम्ही. हे फुटपाथवर अल्लिगल धंदे, हे फुटपाथ आहे आणि फुटपाथवर अल्लिगल धंदे बघा, पाहू शकता तुम्ही. फुटपाथ लोकांना चालण्यासाठी असतं आणि चालण्याच्या जागेवर बघा काय चाललंय ते. पाहू शकता. ते फुटपाथवर फळाचं दुकान बघा. वा, चायनीजचं दुकान. लगातार सर्व दुकानावर बघा पब्लिकची गर्दी पण आहे, तुम्ही पाहू शकता. फुटपाथचा वापर चालण्यासाठी नाही तर दुकानांसाठी केला जातोय, पाहू शकता तुम्ही. बघा, आणि यावर वसई विरार महानगरपालिकेने ॲक्शन घेऊन थोडं कारवाई करण्यात यावी, कारण फुटपाथ चालण्यासाठी आहे. ते मोठमोठे धंदे लागले फुटपाथवर, पाहू शकता.
भांडणं चालू आहे.
वा, आता काही ठिकाणी सिलेंडर सुद्धा जळताना दिसत आहेत आपल्याला, गॅस सुद्धा चालू आहे. तर इथे आग बीग लागली तर जिम्मेदार कोण, यासाठी मी इथे आलो आहे. आता आपण पाहू शकता आपण आलो ऑटो स्कूलच्या एरियामध्ये.
नायगाव पूर्व येथे डॉन बॉस्को एरियामध्ये आपण आता आहोत. फुटपाथ पूर्णपणे अडवून ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा. ज्यावेळेस शाळा सुटते इथे, डॉन बॉस्कोची शाळा सुटते, तर नागरिकांना, लहान मुलांना चालण्यासाठी जागा नसते. आपण पाहू शकता डॉन बॉस्को स्कूल इथे आहे आणि या डॉन बॉस्कोच्या स्कूलच्या इकडे बघा फुटपाथवर असं अतिक्रमण झालेलं आहे. तर याच्यावर वसई विरार महानगरपालिका शहर यांनी थोडं कारवाई करण्यात यावी. पाहू शकता तुम्ही. तिथे बघा सिलेंडर सुद्धा आहे तिथे. तर उद्या काही झाला, स्फोट बीट झाला तर किती नागरिकांचं नुकसान होईल, किती नागरिक मरतील याचा तरी विचार करा आणि फुटपाथ तरी मोकळं करा. कारण एकतर रस्त्याचं काम चालू असताना माणसांना चालायला जागा तरी पाहिजे. किती मोठ्या प्रमाणात धंदे लागलेत बघा इथे, पाहू शकता तुम्ही. बघा, हे बघा, फुटपाथ पूर्णपणे अडवून ठेवलेला आहे. वा, इथं बघा इकडे काय चाललंय इथे, पाहू शकता. बघा पूर्णपणे फुटपाथची वाट लावून ठेवली आहे. वा, पाहू शकता. आता आपण पाहू की रात्रीच्या वेळी एवढी गर्दी आहे फुटपाथवर. आणि ते पाहू शकता सिलेंडर, हे बघा सिलेंडर इथे आहेत. आता हे समजा ब्लास्ट झाले तर जिम्मेदार कोण? बघा सगळे सिलेंडर लागलेले आहेत इथे. बघा पाहू शकता, कधी कमर्शियल आहे, कधी घरगुती सिलेंडर आहे, पाहू शकता तुम्ही. जर इथे जर स्फोट झाला तर जिम्मेदार कोण? किती नागरिक मरतील इथं. इथे बिल्डिंग सुद्धा आहे तिथे, पाहू शकता. आणि मेन म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे, माणसं जाणार कुठे? बघा सिलेंडर, घरगुती सिलेंडर आहे इथे, पाहू शकता. पाहू शकता सिलेंडर बघा इथे.
इथं हा रेसिडेन्शियल एरिया आहे, कॉमर्शियल पण एरिया आहे, पण इथे सिलेंडर बघा. उद्या तिथे आग लागली तर जिम्मेदार कोण? तर वसई विरार शहर महानगरपालिकेने इकडे तोडक कारवाई करण्यात यावी आणि ते आता एकही धंदा लागायला देऊ नये, कारण हा फुटपाथ आहे आणि फुटपाथवर माणसाला चालण्यासाठी जागा पाहिजे. हे बघा, त्याचा फुटपाथचा वापर बघा काय केला आहे, पाहू शकता तुम्ही. फुटपाथचा वापर दुकानासाठी केलेला आहे, डायरेक्ट दुकानाची जागा अडवलेली आहे फुटपाथसाठी. बघा, दुकानासाठी फुटपाथची जागा अडवलेली आहे, बघा पाहू शकता. वा, इथे फुटपाथ ताबडतोब मोकळा करण्यात यावा. वसई विरार शहर महानगरपालिकेला विनंती आहे की ताबडतोब तोडक कारवाई करण्यात यावी आणि जे सिलेंडर आहेत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, कारण घरगुती सिलेंडर सुद्धा इथे आणलेले आहेत. पाहू शकता, नागरिकांना चालायला जागा नाही आहे, फुटपाथ नाही आहे. पाहू शकता, नागरिक इथे रस्त्याचं काम चालू आहे, नागरिक रस्त्यावरून कसे चालतात बघा, बघा. आणि ते ॲक्सिडेंट होतात वारंवार, याकडे पण गांभीर्याने लक्ष द्या. वसई विरार शहर महानगरपालिकेला विनंती आहे. आणि फुटपाथचा वापर फक्त नागरिकांना चालण्यासाठी व्हावा ही विनंती आहे. पाहू शकता, अख्खा फुटपाथ अडवलेला बघा, बघा पाहू शकता, अख्खा फुटपाथ अडवलेला आहे इथे. तर याच्यावर कृपया तोडक कारवाई करण्यात यावी. पाहू शकता, अख्खा फुटपाथ अडवलेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, इथे रस्त्यात एक तर काम चालू आहे आणि फुटपाथ सुद्धा अडवलं आहे. नागरिकांनी झाली पाण्याच्या बाटल्या वाटतात इकडे. वा, ते फुटपाथ मोकळं करण्यात यावं, वसई विरार शहर महानगरपालिकेला विनंती आहे आणि ते तोडक कारवाई पाहिजे. वा, फुटपाथचा वापर बघा कसा करतात, दुकानासाठी केलेला आहे, दुकानवाढीसाठी पूर्ण फुटपाथपर्यंत दुकान आणलेले आहे. पाहू शकता बघा, हे हॉटेलच बघा इकडे काढलेले आहे.
वा, ते फुटपाथ कुठे दिसतंय का बघा. डायरेक्ट दुकानाचे पाईप लावून तिकडे अडवून घेतलेलं सगळं. वा, आणि ते तोडक कारवाई पाहिजे उद्याच्या उद्या. आता हा मी व्हायरल करतोय. हे बघा, इथे तर पूर्ण फुटपाथ अडवलेलं आहे. बघा बघा, पूर्ण फुटपाथ अडवलेलं आहे. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.